मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun रूममध्ये बसलेला असतो. त्याच्या हातात आता तो फोटो असतो, पण त्याला Kunal घालवलेले सर्व क्षण आठवू लागतात. त्याच्या चेहऱ्यावर आपोआपच नकळतपणे स्माईल येते. तो त्या स्वप्नांमध्ये अगदी रंगून जातो की Kunal असताना आम्ही एकमेकांबरोबर किती मस्ती करायचो. त्यानंतर Arjun पुन्हा एकदा त्या फोटोकडे पाहतो. त्याला खूप राग येतो. तो फोटो तेथेच ठेवतो. त्याला आता सर्व प्रसंग आठवू लागतात की Chaitanya आणि साक्षीला मी कशा प्रकारे एकत्र पाहिलं होतं आणि मग मी Chaitanya ला तिची खरी बाजू सांगायला गेलो तेव्हा Chaitanya ने उलट मलाच घराबाहेर काढलं, ते पण साक्षीच्या प्रेमासाठी. ती साक्षीसुद्धा Chaitanya चा जीव घेऊ शकते याचा संशय Arjun ला आलेला असतो. त्यामुळे तो खूप बेचैन होतो. काय करावं त्याला सुचत नाही आणि साक्षीच्या कचाट्यातून Chaitanya ला कसं बाहेर काढावं हे सुद्धा आता त्याला समजत नाही, कारण केवळ साक्षीच्या प्रेमासाठी Chaitanya ने त्याच्याबरोबरची मैत्री तोडलेली असते. Arjun ला पूर्णपणे घाम फुटलेला असतो. आता काय करावं, Chaitanya ला कसं समजावं हे त्याला समजत नाही. मग नंतर तो एसीचं टेम्परेचर फुल करतो. Chaitanya ला मेसेज करू लागतो की तू साक्षीपासून जरा दूरच राहा, तू तिचा नाद सोडून दे, कारण आपल्या Kunal ची गर्लफ्रेंड ही साक्षीच होती. प्लीज तू तिच्यापासून लांब राहा. आता हा मेसेज टाईप करत असतानाच तेथे Sayali येते. ती पाहते तर एसीचं टेम्परेचर खूप हाय असतं, त्यामुळे ती पटकन ते कमी करते आणि Arjun ला विचारते, अहो किती खोली थंड झाली आहे, तुम्ही एवढं का वाढवलं टेम्परेचर? मग आता Arjun काहीच बोलत नाही. त्याची नक्की काय मनस्थिती आहे हे Sayali ला कळून चुकलेलं असतं. ती म्हणते, मला माहीत आहे तुम्ही खूप अस्वस्थ आहात Chaitanya सरांमुळे, पण हे पहा, हे खूप शांततेचं काम आहे, असं संयमानेच करायला हवं. कोणतीही गोष्ट अशी अजिबात घाईत करायची नाही. तर Sayali आता Arjun ला म्हणते, तुम्ही नाश्ता करून घ्या, चला पटकन, असं म्हणून ती त्याला फोर्स करते. पण Arjun म्हणतो, नाही, माझा नाश्ता तुम्ही इकडे रूममध्येच घेऊन या. तेव्हा Sayali आता ठीक आहे असं म्हणते आणि तेथून जाते. पण Arjun ला आता चैनच पडत नसते, काय करावं सुचत नाही. म्हणूनच तो आता लगेच Chaitanya ला कॉल करतो. Chaitanya इकडून बाईकवर चाललेला असतो. तो तेथे थांबतो आणि कॉल रिसीव्ह करतो. हा Arjun चा फोन आलेला पाहून Chaitanya काहीच बोलत नाही. मग आता Arjun च पटकन बोलायला सुरुवात करतो. Chaitanya प्लीज लवकरात लवकर घरी ये, मला तुला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. मग आता Chaitanya म्हणतो, हे बघ Arjun, आपल्या दोघांमध्ये बोलण्यासारखं तसं काही राहिलेलं नाही आहे, त्यामुळे आपण दोघांनी समोरासमोर न आलेलं न कोणत्या विषयावर बोललेलं चालेल, कारण मला तुझ्याशी वाद घालायचा नाही. Arjun म्हणतो, प्लीज मलाच नाही वाद घालायचा तुझ्याबरोबर, तू पटकन प्लीज घरी ये, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे तुला काहीतरी. तर कधीतरी तू मनापासून मला मित्र मानत असशील तर तू प्लीज घरी ये, हवं असेल तर तू सांगेल त्या ठिकाणी मी येतो. मग आता Chaitanya म्हणतो नको, बाहेर भेटायला नको, मीच येतो तुझ्या घरी, असं म्हणून तो फोन ठेवतो. मग आता Arjun जरा खुश होतो, कारण Chaitanya घरी येणार असतो आणि त्याला साक्षीबद्दलचं कारस्थान तो सांगणार असतो. दुसरीकडे साक्षी, प्रिया त्याचबरोबर नागराज हे तिघेही महिपतविषयी बोलत असतात, कारण महिपतची सुटका कशी करायची हे त्या तिघांनाही समजत नसतं. मग आता साक्षी म्हणते, हा Chaitanya ना एक मिनिटसुद्धा माझी पाठ सोडत नाही, मला त्या वकिलांनासुद्धा कॉल करता येत नाही, सारखा आपला चिटकलेला असतो, काय करायचं मग मी? तेव्हा नागराज म्हणतो, तू काय कर, ते अरविंद वकील आहेत ना, त्यांचा नंबर मला सेंड कर, महिपतच्या सुटकेसाठी मी प्रयत्न करतो, कारण आपली एकच आता चावी आहे ती म्हणजे महिपत, ती कशी आणि कुठे वापरायची हे फक्त त्यालाच माहीत आहे, असं म्हणून आता नागराज पुन्हा एकदा महिपतची मदत करणार असतो. तेव्हा मनातल्या मनात प्रिया ही विचार करत असते, नागोबा तू जेवढी महिपतची मदत करणार ना तेवढं मी आता किल्लेदारला चाव्या मारणार, तू मस्त चान्स दिलाय हा नागोबा, आता तुला घराबाहेर काढण्याची पायरी नंबर 2. म्हणून प्रिया आता गालातल्या गालात हसू लागते. इकडे Sayali आता कल्पनाला म्हणते, आई मी यांचा नाश्ता रूममध्येच घेऊन जाते, कारण यांना थोडं काम आहे. मग आता कल्पना विचारते, तो खाली येणारच नाही का मग? Sayali म्हणते, थोड्या वेळाने येतील ना ते, म्हणून ती त्याच्यासाठी आता नाश्ता घेते आणि मनातल्या मनात विचार करते, हे खरंच खूप डिस्टर्ब आहेत, यांचा मूड मला ठीक करायलाच हवा. घरात जर सर्वांना यांच्याबद्दल काही समजलं तर मग सर्वच जण काळजीत पडतील. दुसरीकडे Chaitanya साक्षीला म्हणतो, एवढी बॅग तू घरात ठेव, मी आलो, थोडं महत्त्वाचं काम आहे. मग आता साक्षी विचारते, अरे आत्ताच तर महत्त्वाचं काम करण्यासाठी तू गेला होतास, मग आत्ता लगेच कुठे चाललास? तेव्हा Chaitanya म्हणतो, आहे थोडं काम. मग आता ती विचारते, सांग ना काम काय आहे? तो म्हणतो, Arjun चा फोन आला होता, मला त्याला भेटायला जायचंय, त्याला काहीतरी महत्त्वाचं मला सांगायचंय. हे ऐकता साक्षीला खूप मोठा धक्का बसतो, ती घामाघूम होते आणि Chaitanya ला लगेच विचारते, काय काम आहे असं? मग आता Chaitanya म्हणतो, तो खूप रेस्टलेस वाटत होता आणि काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे त्याला, मी येतो जाऊन. मग आता साक्षी म्हणते, थांब Chaitanya, मलाही तुझ्याबरोबर यायचं आहे. मग आता तो म्हणतो, नको, तिथे गेल्यानंतर उगीच तुझा तो अपमान करेल. ती म्हणते की हो, मला नक्की तेच हवंय, कारण त्याने जर अपमान केला तू तो एकटा सहन करणार, तुला झालेला त्रास मी अजिबात पाहू शकत नाही, म्हणूनच मी तुझ्याबरोबर येतीये. त्यावेळी Chaitanya म्हणतो, नको प्लीज साक्षी, जर आता तुझ्याबद्दल Arjun ने काही बोललं तर मला नाही सहन होणार ते, कारण तुझा केलेला अपमान मला आवडणार नाही, आमच्यामध्ये खूप वाद होणार. साक्षी मनातल्या मनात विचार करत असते, माझ्याबद्दल Arjun ला काही पुरावे तर सापडले नसतील. हा विचार करत असताना ती सारखीच त्याला फोर्स करते, प्लीज मला येऊ देत. मग आता त्याचाही नाईलाज होतो, तो म्हणतो बरं चल.
इकडे खूप वेळ झालेला असतो, पण Chaitanya अजूनही घरी आलेला नसतो. म्हणूनच Arjun विचार करतो, अजून का आला नसेल हा Chaitanya. त्याला आता पूर्वीचे दिवस आठवू लागतात, जेव्हा Kunal, Chaitanya आणि तो तिघेही कॉलेजमध्ये शिकत होते आणि मग त्यानंतर Kunal त्या मुलीबद्दल खूप भरभरून बोलत होता. त्याचं जिच्यावर प्रेम होतं ती म्हणजे साक्षी. पण Arjun आणि Chaitanya ला त्याने साक्षीबद्दल काहीही सांगितलेलं नसतं. तो म्हणतो की ती मुलगी खूप सुंदर आहे, माझ्या आयुष्यात आली ना तेव्हापासून माझं लाईफच चेंज झालं आहे. माझ्याकडे किती पैसा आहे, माझ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, मी काय शिकतो याच्याशी तिला काही घेणं देणं नाही, ती फक्त माझ्यावर प्रेमाने प्रेम करते, असं Kunal खूप भरभरून साक्षीबद्दल Arjun Chaitanya ला सांगत असतो. Chaitanya म्हणतो, मग आमच्या वहिनीला तू आम्हाला कधी भेटवणार आहे? तेव्हा Kunal म्हणतो, हो नक्कीच भेटवणार, तू काळजी करू नको, मी तुमच्यासमोर तिला घेऊन येणारच आहे. तर त्याला साक्षीचा कॉल येतो, त्यामुळे त्याला तिथून जावं लागतं. मग आता Arjun आणि Chaitanya दोघेही आता Kunal बद्दलच बोलत असतात की खरंच Kunal आहे ना त्या मुलीबरोबर अगदी सुखात राहू देत, त्याच्या चेहऱ्यावरील आनंद हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, असं म्हणून ते दोघेही Kunal कडे पाहत असतात. काळातील सर्व क्षण आठवल्यानंतर Arjun च्या डोक्याला मुंग्याच येतात, कारण ती दुसरी तिसरी मुलगी नसून साक्षी असते आणि आता ती Chaitanya ला फसवणार असते. मग आता Arjun सारखा सारखा बाहेर पाहत असतो, Chaitanya आला की नाही. अजूनही तो आलेला नसतो. तो दार उघडतो पण Sayali समोर असते. तेव्हा Arjun विचारतो की खाली कुणी आलंय का आणि कोण आहे खाली? तेव्हा ती म्हणते की आई आणि विमलताई आहेत. मग आता अजून दुसरं कोणी नाही आहे ना, Chaitanya आलाय की नाही असं तो विचारतो. मग आता Sayali म्हणते, तुम्ही त्यांना बोलवलं आहे का इकडे? Arjun म्हणतो, हो मी त्याला आता सगळं सांगणार आहे, मी त्याला फोन केला होता आणि तो इकडे येणार आहे. त्यावेळी आता Sayali म्हणते, कोणतंही काम धीराने आणि संयमाने करायचं असतं आणि तुम्ही असं तडकाफडकी त्यांना सांगणार मग त्यांचा याच्यावर विश्वास बसेल का? तेव्हा Arjun म्हणतो, विश्वास न बसायला काय झालं, जसा आपल्याला साक्षीचा Kunal चा फोटो पाहून धक्का बसला तसा त्यालाही बसेलच आणि मी तो त्याला फोटो दाखवणार आहे, असं म्हटल्याबरोबरच आता Sayali विचार करू लागते. Arjun सारखा Chaitanya ला कॉल करत असतो. तेव्हा Sayali आता मनातल्या मनात विचार करते की हे प्रकरण अजून चिघळायला नको, Chaitanya सर जर इथे चिडून आले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, या विचाराने सुद्धा ती अस्वस्थ होते. ते विमल सर्वांना नाश्ता वाढत असते, पूर्णा आजींना ती खिचडी देते. तर अस्मिता म्हणते, मला खिचडी नको, ते पोहे केले आहेत ना तेच मला दे, कारण माझा उपवास नाही आहे. मग आता विमल ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच तेथे आता Chaitanya आणि साक्षी दोघेही येतात. Chaitanya ला साक्षी बरोबर पाहून कुणालाच ते आवडत नाही. मग आता सर्वांचा चेहरा पडतो, पण आता कल्पना Chaitanya ला म्हणते, ये ना बाळा आतमध्ये. प्रताप देखील म्हणतो. मग आता साक्षी देखील त्याच्या पाठोपाठ येते. Chaitanya म्हणतो की मला माहीत आहे साक्षी इथे आलेली तुम्हाला आवडणार नाही, पण मला तिला घेऊन यावं लागलं.
तेव्हा अस्मिता म्हणते, तिला इथे का घेऊन आलास, काही गरज होती का, तू एकट्यानेच यायचं ना. मग आता कल्पना म्हणते, Chaitanya हे घर तुझंही आहे, बोल ना, काय तू नाश्ता करणार का, कॉफी घेणार का? मग आता तो म्हणतो, नाही, Arjun कुठे आहे, मला त्याच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. तेव्हा Arjun त्याच्या रूममध्ये असल्याचं कल्पना सांगते. मनातल्या मनात साक्षी आता विचार करू लागते, मला पाहून इथे आग लागल्यासारखं वातावरण झाले, पुढ्यात काय वाढून ठेवले काय माहीत, असं म्हणून ती खूप अस्वस्थ होते. त्यानंतर Chaitanya तिला आता Arjun च्या रूमकडे घेऊन जातो. आता पूर्णा आजी आणि अस्मिता त्याचबरोबर घरातील सर्वजण खूपच रागात साक्षीकडे पाहत असतात. ही गोष्ट Chaitanya ला समजते आणि साक्षीला देखील. ती त्यांच्याकडे आता पाहतच राहते. मग आता Chaitanya तिचा हात पकडतो आणि तिला पुढे घेऊन जातो. तेव्हा प्रताप म्हणतो, या Chaitanya चं काय चाललंय काय, त्या मुलीसाठी याने सारासार विचार करायचा सोडून दिलाय का? महिपतने माझ्या बाबतीत नक्की काय केलंय हे त्याला माहीत नाही का? तरीही हा त्या मुलीबरोबर संबंध का तोडत नाहीये कळतच नाही. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, प्रेम आंधळं असतं, ते म्हणतात ते उगीचच म्हणतात का? त्यावेळी कल्पना म्हणते, Arjun ने त्याला इथे बोलवलंय म्हटल्यावर नक्कीच काहीतरी ठरवलं असेल आणि माझी खात्री आहे Arjun आणि Sayali मिळून Chaitanya ला या प्रकरणातून नक्कीच बाहेर काढतील. आता सर्वजण Chaitanya बद्दलच बोलू लागतात. इकडे Arjun Sayali ला म्हणतो, मी Chaitanya आल्यानंतर त्याला लगेच वर घेऊन येतो, नाहीतर मॉम आणि डॅड त्याच्याबरोबर गप्पा मारत बसतील, असं म्हणून तो रूमच्या बाहेर चाललेला असतो. तेवढ्यातच Chaitanya तेथे येतो. Arjun जरा खुश होतो, पण त्याच्या पाठीमागे साक्षी उभी असते. Arjun च्या तळपायाची आग आता मस्तकात जाते. तिच्याकडे खूप रागात पाहत असतो. त्यावेळी Sayali ला देखील धक्का बसतो की Chaitanya सर एकटे न येता साक्षीला का घेऊन आले असतील. मग आता Arjun रागातच म्हणतो, ही इथे काय करतीये? तेव्हा मी तुला एकट्याला यायला सांगितलं होतं, हिला घेऊनच का आला, असं Arjun सतत जाब विचारत असतो. मग आता तुला कळत नाही का, इथे आलो म्हटल्यावर साक्षी इथे येणारच, एवढी गोष्ट साधी तुला कळत नाही का, असं Chaitanya विचारतो. दोघेही आता वाद घालू लागतात. त्यामुळे Sayali म्हणते, हे पहा, शांत बसा, अजिबात वाद घालायचा नाही. पुढे Chaitanya म्हणतो, हे बघ Arjun, मला माहीत आहे काही बाबतीत माझ्याकडून चुका झाल्या आहेत, त्या मी तुझ्यासमोर मान्यसुद्धा केल्या आहेत, पण याचा अर्थ माझं सगळं काही चुकतं असा नाही आहे. तुला जे काही बोलायचं असेल ना, जे काही मला सांगायचं आहे ना, ते सर्व काही साक्षीसमोरच सांग, कारण मी आणि ती काही वेगळे नाही आहोत. हे ऐकताच आता Arjun आणि Sayali ला धक्का बसतो की साक्षीच्या प्रेमामध्ये Chaitanya किती वेडा झालाय. पुढे आता Chaitanya म्हणतो, असंही नवऱ्याची प्रत्येक गोष्ट ही बायकोला माहीतच असावी लागते. आता Arjun Sayali एकमेकांकडे पाहतच राहतात, कारण Chaitanya एवढं बोलत असतो की त्यांनाही या गोष्टीवर विश्वास बसत नाही. मग आता Sayali खूप रागात साक्षीकडे पाहू लागते. साक्षीला तर हेच हवं असतं की Chaitanya माझ्या बाजूने बोलणार. त्यावेळी Arjun म्हणतो, ही तुझी बायको कधी झाली?
तेव्हा Chaitanya म्हणतो, झाली नाही पण होणार नक्कीच आहे, ते पण रीतसर विधिवत कायद्याने आणि मनाने सुद्धा. असं म्हणून आता Arjun लाच तो टोमणा मारत असतो. मग आता Sayali मनातल्या मनात विचार करते, Chaitanya सर असं जर बोलायला लागले तर हे अजूनच चिडतील, काय करावं कळत नाही. आता साक्षीसमोर त्या फोटोबद्दल काही बोलतासुद्धा येणार नाहीये, फक्त यांचं भांडणच चिघळेल. त्यावेळी Arjun एकदम शांत होतो आणि Chaitanya ला म्हणतो, तुझे सेन्सेस बंद पडलेत का? हे बघ, मला तुला काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचं आहे Chaitanya, तू जरा ऐकून घे आणि ते फक्त तुला कळायला हवं, तुला कळत नाही का Chaitanya? तेव्हा आता साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. नक्की असं Arjun ला काय समजलं असेल प्रश्न तिला पडलेला असतो. Chaitanya देखील शांतपणे म्हणतो की सांग ना, तुला काय सांगायचं असेल ना, मी ऐकायला तयार आहे, पण ते माझ्यासोबत दुसरं कुणी ऐकावं की नाही हे मी ठरवणार. Arjun ला Chaitanya च्या ह्या बोलण्याचा खूपच राग आलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sayali आता स्कूटर घेते, हेल्मेट घालते आणि Arjun ला म्हणते, मी स्कूटरवर बसा, आपण बाहेर जाऊन येऊ, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. Arjun म्हणतो, माझ्याकडे फक्त 15 मिनिट आहेत, तुम्ही घेऊन जाणार का मला बाहेर? मग आता Sayali म्हणते हो. Arjun तिच्या पाठीमागे त्या स्कूटरवर बसतो आणि तिच्या खांद्यांवर हात ठेवतो. तेव्हा Sayali ला हे खूप हवं हवंसं वाटतं. ती आता त्याच्याकडे पाहतच राहते आणि गालातल्या गालात हसते. Arjun पटकन हात मागे घेतो. तर Sayali ला हसताना पाहून Arjun पुन्हा एकदा तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि दोघेही आता स्कूटरवरून जातात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.